शेतकरी मित्रांनो, आपण ज्या शेतीमध्ये आहोत 14 एकरचं क्षेत्र, 14 एकरच्या क्षेत्रामध्ये त्यांचं मजुरी खर्च त्यांनी सांगितलं की फक्त टोकन यंत्राने आम्ही घरच्या घरी लावलं आणि त्याच्यानंतर आता कापूस फुटलेला आहे, आतापर्यंत मजूर या ठिकाणी आलेलं नाही आहे. तर फक्त फवारणीचे 2-3 दिवस सोडता, त्याच्यामध्ये मजूर त्यांनी बाई मजूर खुरपणीला टाकलेलं नाही. आणि एकंदरीत त्यांच्याकडे जी वही आहे ती वही त्यांच्याकडे दरवर्षी अशी एक वही भरती आणि त्याच्यामध्ये त्यांनी केलेला खर्च आणि मिळालेलं उत्पन्न ते लिहितात. असं म्हटलं जातं की शेतकरी ज्यावेळेस खर्च लिहायला बसेल त्यावेळेस त्याला शेतीही परवडणार नाही, शेती हा बंद करेल. पण त्यांचा जर आपण विचार करता त्यांचं जर उत्पन्न आहे ते उत्पन्न खर्च आणि उत्पन्न त्यांचा जो लिहिलेला आहे तो तुम्हाला एकदा मी वाचून दाखवतो. तर त्यांचा एरवी ही SRT शेती आहे, कापूस ही SRT पद्धतीने त्यांनी शेती केलेली आहे. त्यांचा नांगरट, फणाट, रोटा, त्यानंतर बैलपाळी, फुली, लावणी, खुरपणी हा सगळा जर हिशोब काढला तर 2,86,100 रुपये त्यांचा एकंदरीत एक अंदाजन खर्च त्यांचा हा 14 एकरवरती होतो. आणि आता SRT जेव्हापासून ते चालू केलेलं आहे, 14 एकरचं क्षेत्र आहे, त्याच्यामध्ये त्यांचे 89,600 रुपये त्यांचे जे आहेत ते झालेले, म्हणजे एवढा कमी जो खर्च आहे आताचा आता होत आहे. तर यांची सगळी माहिती आपण त्यांच्याकडून घेऊ. नवीन जे शेतकरी असतील त्यांना खर्च ज्यांना ज्यांना कमी करायचा असेल त्यांना हा व्हिडिओ फार उपयोगी राहील. कारण की आतापर्यंत जर तुम्ही कापूस काढताय आणि मजूर आतापर्यंत आला नाही, एक विशेषता त्यामध्ये आपण जाणून घेऊ शकतो. दुसरी गोष्ट, त्यांच्याकडे 90 फुटाची विहीर आहे आणि त्या 90 फुटाच्या विहिरीमध्ये त्यांचं जे पाणी आहे ते पाणी त्यांना फार कमी होतं. पण त्यांचं असं मत आलं की जे शासन लेवलला जी नाला बर्डिंग केल्या जाते, 5-5, 10-10 एकरला जे काही बांध घातले जातात आणि त्या ठिकाणी 5 एकरचं पाणी वाहून येतं, त्या गड्ड्यामध्ये थांबतं आणि मुरतं आणि त्याच्यानंतर ते जमिनीला पुनर्भरणाचं काम करतं आणि विहिरीला पाणी येतं. पण त्यांचं या 14 एकरमध्ये जे काही बेड केलेले आहेत त्या बेडला प्रत्येक बेडमध्ये पाणी तुंबतं. म्हणजे जसं 5 एकरला एक बांध असायचा तसे बांध पूर्ण 14 एकरमध्ये आहेत. आणि या वर्षी त्यांचं एकही थेंब यामधून बाहेर गेला नाही. आणि पण त्यांचं असं म्हणतं आहे 50 ml पाणी बाहेर गेलं नाही आणि 50 ग्रॅम मातीसुद्धा या क्षेत्रातून त्यांची बाहेर गेलेली नाही. आणि त्यांचं जे पाणी मुरलं, कारण की मुरून जरा लवकर आहे, जे मुरलं त्याचं सगळं पाण्याला विहिरीला फरक पडला आणि चांगल्या प्रकारे विहिरीला त्यांचं यावर्षी पाणी चांगलं आहे. तसं पाहिलं तर त्यांच्या क्षेत्रामध्ये यावर्षी पाऊस कमी आहे, कारण की माझ्या भागामध्ये अजूनही आमचे एक रानं वाळले नाही, शेवाळ आहे आणि त्यांच्या रानामध्ये जर पाणी चालू केलेलं आहे. तर एकंदरीत खूप माहितीस्तव हा व्हिडिओ तुम्हाला राहणार आहे. तर त्यांचा आपण परिचय घेऊ आणि त्यांना ही पूर्ण माहिती दे, ती माहिती त्यांना विचारू. भाऊ राम राम.
राम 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 राम.
आपला एकदा परिचय करून द्या.
मी गोविंद भागाजी लाखे, राहणार बाजार वायगाव, तालुका बदनापूर, जिल्हा जालना. माझा मोबाईल नंबर 8975863868 याप्रमाणे आहे.
मोबाईल नंबर? बरं, बरं, आपण त्यांचा तुमच्या खर्चावर तर येऊच, पण समजा जी SRT शेती आहे ती SRT शेतीची सुरुवात तुम्ही कशी केली आणि त्याचे काय काय फायदे होत गेले ते जरा स्पष्ट करा.
SRT शेतीच्या करताना अगोदर आम्ही शेती नांगरली नाही, नांगरत नव्हतो, विना नांगरणी बिगर हळूहळू करताना करत होतो. त्यानंतर वैद्यसाहेबांच्या संपर्कात आमचा मुलगा आला आणि त्यांनी ती सुरुवात केली. ती सुरुवात केली असताना मी बघितलं हे काय असं नवीन प्रकार आहे हा, त्याची पाहणी केली, शहानिशा केली आणि आम्हाला ते पटलं आणि त्यानुसार आम्ही ते दरवर्षी आता करत आलेलो आहोत. ते करत असताना आम्ही शेती नांगरणं फनाट वगैरे काही शेतामध्ये करत नाही, वखर ट्रॅक्टर त्याच्यामध्ये घालतच नाही. आणि त्याच्यामध्ये मागचे जे पिकांचे अवशेष त्याच्यात ठेवून आणि आम्ही त्या बेडवर नवीन पीक कायम घेत असतो. सगळे खर्च, कोणताही खर्च न करता त्यावर टोकननी यंत्राने बियाण्याची टोकननी करतो. त्याच्यानंतर बी उगवून झाल्यानंतर त्याच्यावर निवडक तणनाशक एकदा फवारल्यानंतर तणनाशक हे व्यवस्थापन त्याचं अशा प्रकारे करतो. आणि त्याच्यानंतर खताचं जे रासायनिक खुरपणी त्याच्यामध्ये करत नाही आम्ही, कोणताही मजुराचं काम त्याच्यामध्ये करत नाही, मजूर लावण्याचं काम नाही. आणि हे करत असताना मजुराचे का बेड पद्धतीवर आम्ही ते त्याचा पिकाची लागवड टोकन करून आणि त्यावर निवडक तणनाशकांनी व्यवस्थापन केल्यानंतर त्याच्यावर रासायनिक खत हे टोकनच आम्ही त्याच्यावर टाकतो, अर्धी गोणी सुरुवातीला आणि त्याच्यानंतर काही कालांतराने पुन्हा दुसरे डोस देताना पुन्हा अर्धी गोणी हे आम्ही टोकनच त्याला देतो.
SRT खत बी कमी पडलं बा,
खत म्हणजे जवळपास आम्ही त्याच्यावर 25% म्हणायला हरकत नाही, 25%च खत वापरलं, 100% पूर्वी वापरत होतो.
म्हणजे ज्या ठिकाणी 4 पोते टाकायचे त्या ठिकाणी एकच पोतं बसायला.
एकच पोत्यामध्ये आमचं ते काम झालं आणि ते रासायनिक खताचा खर्चही कमी झाला, मजुराचा खर्च कमी झाला आणि शून्य मशागत आणि याचाही आज आमच्या खिशामध्ये तसेच ते पैसे राहिलेले. त्याच्यानंतर कपाशी आज जे माझी जी कपाशी आहे आता ती कपाशीचं जे लहानपणाचे जे तारुण्य होतं त्याचं आजही त्याच्यामध्ये टिकून आहे. आणि बेड पद्धत आम्ही केल्यामुळं पाण्याचं नियोजन हे नैसर्गिकरित्या आपोआप होतं. पाणी त्यामध्ये पाण्याचा जर खंड पडला तर ते बेडमध्ये पाणी साठवलं जातं आणि पाणी जर जास्त झालं तर त्या बेड वाटे ते पाणी बाहेर काढलं जातं. पाण्याचं नियोजन चांगलं होतं. सिंचनाचे पाणी द्यायला त्या द्यायचे जर आपल्याला गरज पडली सिंचनाचं विहिरीचं पाणी तर ते आपोआपच त्या बेडमध्ये ते नाले असतात, त्या नाल्यानं आम्ही ते पाणी सोडतो. आणि फावडं बाऱ्यासुद्धा द्यायला आम्ही फावड्याचा वापर करत नाही. पाईपचे तुकडे आणले ते तुकडे आम्ही असे पुढं पुढं टाकीत घेतो. म्हणजे जमिनीला हलवा हलव उकरा उकरी करायचं काम त्याच्यामध्ये आम्ही करत नाही.
आणि बेड पद्धत असल्यामुळं त्या जमिनीच्या केशमुळं तंतुमुळं हे सुरक्षित राहते आणि सूक्ष्मजीव गांडूळं त्यामध्ये त्यांचे ते घरं सुरक्षित राहते. आणि त्याच्या शोषणाची क्रिया, पाणी जर जास्त झालं तर ते गुदमरतात त्याच्यामध्ये, समांतर जर असलं तर. आणि बेड पद्धतीमुळं ते त्यांना शोषणाची क्रिया, हवा शोषण्याची, वायू ताप वापसा पद्धत राहते आणि त्यांचे ते मोकळे त्यांच्यामध्ये ते काम एक प्रक्रिया त्यांची योग्य पद्धतीने चालते.
वापसा पद्धत राहते बा पाण्याची.
आणि जमिनीचं ते बेडमध्ये पाणी पूर्णपणे बेड आता आमच्या ज्या क्षेत्रामध्ये पाणी पूर्णपणे मुरल्यामुळं आता ह्या वर्षी आमच्या जमिनीला विहिरीला पाणी भरपूर मुबलक आलेले आहे. 2010मध्ये त्या क्षेत्रात आमची विहीर होती, त्यापूर्वी आमचा अर्धा एकर क्षेत्रसुद्धा त्यामध्ये आमचे सिंचन होत नव्हतं. आता जी विहीर आहे आमची ते संपूर्ण बेडमध्ये ते असल्यामुळे ते पाणी बाहेर गेलेलं नाही. 50 ग्राम पाणीसुद्धा, 50 ml पाणी बाहेर गेलं नाही. त्याबरोबर 50 ग्राम मातीसुद्धा माझी शेताच्या बाहेर गेलेली नाही. आणि संपूर्ण पाणी माझे ते शेताचं पावसाचं जे पाणी आहे त्या क्षेत्रामध्ये मुरल्यामुळं ते विहिरीला पूर्ण पाणी, ती आमची विहीर ही तुडुंब भरलेली आहे. आता 5 HPची मोटर सौरपंपाची त्याच्यावर आहे. सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत ती मोटर चालते 5 HP, तरी अर्धा फूटसुद्धा पाणी खाली जात नाही. आणि मालाची गुणवत्ता जर म्हणलं तर मालाची त्या आमचा जो कापूस आहे आता पीक, त्या कापसाला जे स्टेपल आहे, लांब धाग्याचा कापूस त्याच्यामध्ये आलेला आहे. सरकीचं वजनसुद्धा चांगलं आलेलं आहे.
बोंडाचं वजन वाढलं.
बोंडाचं वजन 6 ते 7 ग्रामपर्यंतच्यापेक्षाही अधिक येऊ शकतं असा आमचा अंदाज आहे. आणि बेडच्या पद्धतीमुळं सूक्ष्मजीवांचं जे घर सुरक्षित राहिलं, त्यांना तापमान जेवढं लागेल तेवढं वायू ज्यांना हवा त्यांना मोकळी खेळती घेता आली आणि त्याच्यामुळं जमिनीचा जो कर्ब वाढला, जमीन ही मऊ झाली आमची आणि गांडुळाची संख्या त्यामध्ये ह्या वर्षाला आम्हाला जास्त त्याला पाहायला मिळाली. मालाची गुणवत्ता त्यामध्ये एकदम चांगली आली. रोगाचा प्रादुर्भाव फार कमी झाला त्याच्यावर, कारण आम्ही रासायनिक खताचं प्रमाण कमी केलं आणि सूक्ष्म हे आपले पिकांचे पूर्वीचे जे अवशेष होते ते त्याच्यातच ठेवले आणि बुडांचे जे कुजल्यामुळं त्याचाही परिणाम आम्हाला चांगला झाला आणि रासायनिक खत परिणामी कमी कमी वापरल्यामुळं आम्हाला त्या पिकावर रोगाचा प्रादुर्भाव फार कमी, म्हणजे जवळपास 50%च रोगाचा प्रादुर्भाव फार कमी झाला. त्याच्यामध्ये रोगाचा प्रादुर्भाव कमी झाला, परिणामी कीटकनाशकं आम्हाला त्याच्यावर कमी फवारावं लागले, तोही खर्च आमचा वाचला. आणि आमचे जे काही जमीन आमची जी क्षारयुक्त होती, जी चिबड जमीन होती, त्याच्यामध्ये आम्हाला तूर हे पीक घेता येत नव्हतं त्या क्षेत्रात. काही क्षेत्रामध्ये 1992ला आम्ही ते क्षेत्र खरेदी केलं. 1992 ते 1924पर्यंत आम्ही त्याच्यावर तूर आम्हाला घेता नाही आली. 1922पर्यंत त्याच्या SRT आम्ही स्वीकारल्यामुळं आम्हाला त्या त्या चिबड आणि क्षारयुक्त जमिनीमध्ये आज तूर आमची आज बहरलेली आहे.
आज त्या पाण्याचा त्याचं पाणी त्याच्यामध्ये जे थांबलं त्याचा त्याच्यावर काही परिणाम झालेला नाही. आणि काही आम्ही काही जमिनीवर काही प्रयोग केला, एका बाजूला एक तुकडा घेऊन त्याच्यावर बिगर रासायनिक खताचा त्याच्यामध्ये आम्ही टाकलं नाही, तर ते पीकसुद्धा ज्या अवशेषावर आम्ही ते पीक आणलं, जमिनीतल्याच अवशेषावर ते कुजवून त्याच्यावर ते पीक आम्ही आणलं. त्या पिकावर कोणतंही कीटकनाशक आम्ही त्यावर फवारलेलं नाही, रासायनिक खत वापरलेलं नाही. फार कमी म्हणजे आम्हाला फक्त बियाण्याचा फक्त त्यावर खर्च आलेला आहे आम्हाला. आणि जमिनीमध्ये जे अवशेष आणि गवत जे जिरवल्यामुळं त्याचे जे आच्छादन जमिनीवर झालेले आहे त्याच्यामुळं जमिनीची धूप थांबली आणि तो कर्ब हा जसाच्या तसा राहिला, तो हवेत गेलेला नाही. पाण्याचा निचरा त्यामुळे योग्य झाला. गांडूळ आणि सूक्ष्मजीवाची संख्या त्यामध्ये खूप वाढलेली आहे. प्रजननासाठी पोषक परिस्थिती त्यांना निर्माण झालेली आहे. त्याच्यात श्रम, वेळ, पैसा आणि त्याची खूप बचत झालेली आहे. आणि जे तापमान जे आज ग्लोबल वॉर्मिंग जे वाढलेलं आहे त्यावर आमच्या ज्या अवशेष जमीन मागचे जे अवशेष होते त्या अवशेषामुळे आणि गवताचे जे आम्ही तण जिरवल्यामुळे जमिनीवर तापमानाचं, त्या जागतिक तापमानाचं, ग्लोबल वॉर्मिंगचं त्यावर आमच्या जमिनीवर काही परिणाम एवढा झालेला नाही. धूप थांबलेली आहे, कर्ब हा जमिनीतच राहिलेला आहे. तरी सर्व शेतकऱ्यांनी यामध्ये सामील व्हावं. आणि आता आपण सामील होतानाच आपण मीच फार उशिरा त्यामध्ये आलो, आपणही त्यामध्ये आता उशीर करू नये असे सर्वांनी यामध्ये यावं आणि अधिकाधिक श्रमाची बचत, पैशाची बचत, अधिकाधिक उत्पादन आपण मिळवावं. राष्ट्रीय उत्पन्नामध्ये, देशाच्या विकासामध्ये, श्रम त्याच्यामध्ये योगदानामध्ये आपण अधिकाधिक वाढ करावी. आणि आम्ही SRT करत असताना आम्ही फार भारावून गेलो त्याच्यावर, त्याच्यात आम्ही त्याच्यात चांगली स्टडी केली असताना आमची जमीन आज बलवान झालेली आहे, पिकही बलवान आहे, जमीनही सुपीक झालेली आहे. त्याची सुपीकता आज दिवसेंदिवस वाढत आहे. सुपीकता वाढल्यामुळं आम्हाला काही जे आणखी काही खर्च करायचे रासायनिक खताचा म्हणा किंवा आणखी काही दुसरीकडून आणण्याचा आम्हाला गरज पडणार नाही भविष्यामध्ये. म्हणून हे सर्वांनी याचा अवलंब करावा. आणि हा जो SRT जो योगदान आहे, हा जो चमत्कार आहे, हा जो फॉर्म्युला आहे, हा अद्वितीय आहे. आणि हा आपल्याला चंद्रशेखर भडसावळे दादा यांनी आज आपल्यापर्यंत हे झाड मोठं आपल्यासाठी करून ठेवलेलं आहे. याला आपण कसं जतन करायचं, याला कसं मोठं करायचं, याचा कसा विस्तार करायचा, हे आता आपल्या सगळ्यांच्या हातात आहे. हे सर्वांनी यामध्ये आपला सहभाग नोंदवावा अशी सर्व शेतकऱ्यांना माझी विनंती आहे.
बरं, पण मला एक सांगा, आता शेतकऱ्यांचं जे खर्च आहे आणि तुमचा जो खर्च आहे यामध्ये बऱ्याचपैकी फरक आहे आता, बरोबर आहे?
हां,
तर तुम्ही खर्च जो आहे तो कुठं कुठं कमी केला हे जर आपण परत एकदा घेऊ. आता याला जो बेड केला तुम्ही, हा 4 फुटावरची बेड आहे, जसं की ऊसाच्या साऱ्या पाडतो आपण तशा ऊसाच्या साऱ्या पाडल्या तुम्ही. आता हे जे बेड आहेत हे बेड किती वर्ष तुमचे राहणार आहे?
हे आता जोपर्यंत हे बेड सपाट होत नाही, जमिनीच्या समांतर होत नाही, तोपर्यंत आम्ही याला ठेवणार आणि मग त्याला थोडं रिपेअर करून घेणार, बाकी काही याच्यामध्ये जास्त काही करायचं नाही.
म्हणजे माती जी खाली आली ती दरवर्षी समजा गरज पडली तर वर घ्यायची, जर सपाट झाली तर.
ती फक्त वर घ्यायची, वर घ्यायची गरज पडली तर, तोपर्यंत त्याला काही हात लावायचा नाही, काही हलवा हलवं करायची नाही.
म्हणजे म्हणजे तुमचं नांगटणी, मोगडणी आणि रोटा याचे पैसे वाचले.
पैसे वाचले.
बरं, आता जर तुमचे बेड आहेत आणि मध्ये चालायला जागा नाही, म्हणजे आऊत चालायला जागा नाही, याचा अर्थ तुम्ही आऊत आणणार नाही.
आऊत तर बंदच केलं आम्ही, आऊतच नाही,
बरोबर. म्हणजे आऊत पाळी दुसरे आणणार तर तुम्ही आऊत पाळी सुद्धा आणणार नाही.
आऊत पाळी आणणार नाही. खुरपे तसेच आम्ही पिशवी ठेवलेले महिलांनी, खुरपे काढले नाही, पिशवी तसे ठेवलेले ते.
यावर्षी खुरपे काढलीच नाही. बरं बरं.
आणि जे फावडं आहे, जे बारे द्यायचं, पाणी द्यायचं, ते सुद्धा आम्ही तिकडे आमच्या त्या घरामध्ये नेऊन ठेवलेले ते, त्याचासुद्धा वापर नाही.
हो, ते बी पाईप टाकून तुम्ही ते पुढं पुढं पाणी नेता.
हां, कारण साहित्य याला लागतच नाही, साहित्य काहीच लागत नाही याला.
बरोबर. म्हणजे एखाद्याकडे जसं म्हणतो होतो की बुवा पहिलं जमीन असली की त्याचा बैलजोडी किती आहे, म्हणजे किती आवताचं त्याचं वावर आहे असं म्हणलं जायचं.
हां,
तर आता तर तुम्हाला आता आवताची गरजच नाही राहील, खुरपायची.
गरजच नाही. आमचे बैल आता तसेच बांधलेले झाडाखाली, नुसता चारा खाते आणि नुसते उभे येते बस.
बरोबर बरोबर. तर ही आहे थोडक्यात SRT शेती. सेंद्रिय कर्ब आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये विचारत असतो, त्यांनी अजून ते काढलेलं नाही. त्यांना मी विचारलं, ते म्हणे पुढच्या वेळेस तुम्ही ज्यावेळेस येताल त्यावेळेस ते सेंद्रिय कर्ब मी तुम्हाला दाखवतो, आमच्या जमिनीमध्ये किती वाढलेला आहे. तर सेंद्रिय कर्ब वाढणं, तुमच्या जमिनीमध्ये गांडुळाची संख्या वाढणं, तुमच्या जमिनीमध्ये सूक्ष्मजीवांची संख्या वाढणं, हे आता जे कापूस आहे याचं जे खालचं रॉ मटेरियल म्हणू आपण, किंवा मग याचं भुसकट खाली पडेल, जे की त्या थ्रेशर म्हणता का,
थ्रेशर थ्रेशर श्रेडर, हां.
श्रेडर, तर त्यांनी ते खाली पडणं, त्याच्यानंतर बुडं जागेवर राहणं, मातीची हलव न करणं, आणि मुळ्या ज्या आहेत, ज्या काही ह्या कापसाच्या मुळ्या असतील, गवताच्या मुळ्या असतील, त्या जागेवर त्या सूक्ष्मजंतूला खायला मिळणं, ह्या पिकाचं जे फायदा आहे हा पुढच्या पिकाला मिळणार आहे, त्याच्या पुढच्या पिकाचा फायदा त्याच्या पुढच्या पिकाला मिळणार आहे, पुढच्या पिकाला त्याचा फायदा मिळणार.
मागच्या पिकाचे अवशेष पुढच्या पिकाला.
तर त्याच्यामुळं जो पुढचं पीक आहे ते अजून चांगलं येतं. तर हा जो आपण अनुभव आहे, अनुभव बऱ्याच व्हिडिओमध्ये घेतलेला आहे. मी सुद्धा SRT पद्धतीनं कापूस काही क्षेत्रावर केला होता, तो व्हिडिओ मी टाकलेला आहेच. तर भाऊनी फार चांगली माहिती आपल्याला उपलब्ध करून दिली. त्यांनी जे सांगितलं की मला उशीर झाला, आता तुम्ही उशीर करू नका, हे सुद्धा फार महत्त्वाचं आहे. कुठलीही गोष्ट करत असताना अभ्यासांती करा, विचारांती करा. नक्कीच तुम्हाला हे जे तंत्र आहे, हे तंत्र जाऊन त्यांना मोबाईल नंबर दिलेला आहे, त्यांना भेटा, त्यांच्या शेतीमध्ये या. माझ्या या व्हिडिओमधून तुम्हाला काही जर चुकीचं वाटलं तर कमेंटमध्ये नक्कीच लिहा की आम्ही गेल्यानंतर तिथं या ठिकाणी असं असं होतं आणि तुम्ही हे सांगितलं किंवा शेतकऱ्यांनी असं असं सांगितलं. तर नक्कीच 5 ग्रॅमचं जरी बोंड भरलं तर ते फार महत्त्वाचं आहे, कारण की त्या प्रत्येक बोंडामागं लागणारा खर्च त्यांचा हा तुमचा माझा जास्त आहे, त्यांचा हा खर्च कमी आहे. फक्त यचण्यासाठी बाई मजूर त्यांच्या शेतामध्ये येणार आहे. दुसरी गोष्ट, जी पाण्याची अडचण आहे ती पाण्याची अडचणसुद्धा त्यांची या SRT सुधारलेली आहे. त्यांच्या विहिरीला चांगलं पाणी आलेलं आहे, हे सुद्धा आपल्याला या गणितामध्ये घ्यावं लागेल. तर एकंदरीत पाहता पाऊस पडल्यानंतर सगळे काही पाऊस फाटा करून नंतर पेरणी करायची, त्यापेक्षा काही न करता त्याच्यामध्ये तणाचं व्यवस्थापन करायचं, योग्य नियंत्रण नाही तर व्यवस्थापन करायचं आणि आपल्या टोकन यंत्राने लागवड करून घ्यायची. खतसुद्धा ते टोकन यंत्राने देतात, त्यांनी ते सांगितलेलं आहे. तर नक्कीच ही जी माहिती आहे ही माहिती तुम्हाला पुढचे जे हंगाम आहे त्याच्यामध्ये नक्कीच उपयोगी पडेल. तर भाऊ, आपल्याला एक छोटासा मेसेज जर शेतकऱ्यांना द्यायचं ठरलं तर काय देसाल?
आता आपण आपल्याला एक मेसेज देताना मी असं म्हणेन की खर्च हा 25% जर आला तर हा तुमच्या खिशातच 75% रक्कम राहिली आणि 75% रक्कम राहिली असताना उत्पादन पूर्वीपेक्षा आपल्याला जर जास्त मिळायला लागलं, मग यापेक्षा आणखी काय काय म्हणजे काय चमत्कार आपल्याला पाहिजे.
बरोबर.
आणि हे करत असताना जर हे करूनही आपली जमीन जशीच्या तशी सुपीक अधिकाधिक सुपीक दरवर्षी त्यामध्ये वाढत चालली, हा आमचा अनुभव आहे. कर्ब त्यामध्ये वाढत चालला आणि जे अवशेषांचे जे जमिनीमध्ये ठेवलेले आहेत तर ते अधिकाधिक सूक्ष्मजीवांना हे अधिकाधिक अन्न त्यांच्या पोट भरून त्यांना मिळायला लागलं त्याच्यामध्ये आणि ते पिकांना देण्यामध्ये ते सक्षम व्हायला लागले. त्याच्यामध्ये सूक्ष्मजीवांची प्रजनन क्षमता वाढत चालली आणि जमिनीची जर माझी जमीन अशी दिवसेंदिवस लोण्यासारखी होत चालली, अधिकाधिक उत्पादन मिळायला लागलं, जमीनही सुपीक व्हायला लागली, अनेकानेक त्यातून फायदे आपल्याला मिळायला लागले.
बरोबर.
मालाची जी क्वालिटी, जे त्याच्यातून जे आपल्याला जे धान्य निर्माण होणारे, जे कापूस जे पीक निर्माण होणारे, याची क्वालिटी म्हणजे गुणवत्ता त्यामध्ये दिवसेंदिवस वाढत चालली आमची.
शेतकऱ्यांनी करायला पाहिजे भाऊ.
मार्केटमध्ये त्या मालाला अधिकाधिक भाव दिला माझ्या मालाला त्यांनी. बाकीच्या आता माझा कापूस हा मागच्या वर्षी मी कापूस निगम याला नेला विकायला, तर त्यांनी तो पाहिला, तो कापूस असा हातात घेतला, म्हणजे हा कापूस असा हा वेगळा कसा या क्षेत्रामध्ये, या परिसरामध्ये, ह्या जिल्ह्यामध्ये. मग त्यांनी ते म्हणे ते शेतकरी कोण आहे, मग ते बोलवा म्हणले त्यांना, तर ते आमचा मुलगा होता तिथं, मग ते मुलाला बोलवा इकडे म्हणे, हे कोणाचा कापूस म्हणे आमचा आहे. तर हे कसा म्हणे कापूस वेगळा कसा आहे? ते म्हणे साहेब हा SRTचा कापूस आहे. मग ते म्हणे SRT काय असं, तर ते मग ते म्हणे आपलं हे सगळं उरकलं का, हे सगळं माल ट्रॅक्टर हे जे ग्रेडिंग केल्यानंतर आपण काय करू, बसू म्हणे बाजूला आणि आम्हाला थोडं त्याबद्दल सांगा.
बरं बरं <laughs> बरं.
मग याच्यामध्ये ते म्हणे आता मला तर काही नाही पण आमच्या वडिलांना माहिती आहे. मग मला फोन केला त्यांनी की बुवा असे असे साहेब म्हणते तुम्ही या. मग मी गेलो तिथं, ते म्हणे तुम्ही वडील आहे का, म्हणे हो. मग आपण बसू म्हणे, थांबा थोडं. आम्ही बऱ्याच वेळ ते आमची चर्चा झाली आणि केंद्र सरकारचे ते खरेदीदार होते, त्याने तो कापूस पाहिला आणि ते भारावून गेले त्याला, कारण त्याला स्टेपल होतं, कापसाला वजन होतं आणि त्याच्या तेलाचं प्रमाणसुद्धा जास्त होतं.
गुणवत्ता वाढली भरपूर प्रमाणात.
त्याच्यामध्ये गुणवत्ता म्हणजे दिवसेंदिवस वाढत जाणार, याच्यामध्ये घटणारी नाही. हा माझा अनुभव आहे.
कारण जमिनीमध्ये जे आपण जे अवशेष कुजवायला लागलो, पूर्वीचे अवशेष मग पिकाचे आणि नवीन गवताचे जे जिरवल्यामुळे ते अवशेष ही अधिकाधिक वाढत चालले आणि सूक्ष्मजीवाची प्रजनन क्षमता वाढण्यासाठी त्यांना ते भरपूर अन्न त्यांना खायला मिळालं आणि ते खाऊन सशक्त झाले.
नक्कीच.
भाव वाढवून द्यायला काय मग?
ते भाव त्याच्यामध्ये आम्हाला त्यांनी वाढूनच दिला, 135-40 रुपये भाव तर दिलाच त्यांनी वाढून, मला याच्या अगोदरच दिला त्यांनी वाढून, आमची चर्चा व्हायच्या अगोदर.
म्हणजे मालाला सुद्धा भाव जास्त मिळाला.
हा, नंतर गेल्यानंतर म्हणे साहेब तुमच्या मालाला 140-45 रुपये जास्त दिला.
बरोबर.
तर ठीक आहे म्हटलं, पण मग आम्हाला सांगा म्हणे थोडंसं समजून हे असं. तर ते म्हणे आपण तुमच्या शेतात जाऊ. मग ते आमच्याकडं आले, त्यांना दाखवलं मी सगळं हे. तर ते म्हणे आमच्या तिकडंसुद्धा आम्ही करायला लावू, आमच्या गुजरात याच्यामध्ये MPमधले ते लोकं होते, तर आमच्याकडे करू आम्ही.
नक्कीच नक्की.
फोन आले मला त्यांचे, मी त्यांना सांगितलं अशा अशा पद्धतीनं करा, शेतकऱ्यांनी करायला पाहिजे.
शेतकऱ्यांनी करायला पाहिजे बुवा आता पुढच्या. तर नक्कीच शेतकऱ्यांनी करायला पाहिजे ही त्यांचं मत आहे. दुसरी गोष्ट, या जमिनीमध्ये तुम्ही जर म्हणत असाल की तणनाशक जर मारलं तर मग मजूरकडे जाईल, तर तुम्ही जर खेड्यामध्ये राहत असाल तर तुमच्या परिस्थिती मला माहीत नाही, पण आमच्या भागामध्ये जालना जिल्ह्यामध्ये किंवा मग संभाजीनगरमध्ये आसपासच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये मजुराची संख्या फार घटलेली आहे, कारण की त्याच्यामध्ये भरपूर गोष्टी त्याला कारणीभूत आहेत आणि त्या कारणानं मजूर आता शेतीमध्ये काम करायला तयार नाही. त्याच्यामुळे तुम्हाला ह्या गोष्टीमध्ये शिरावं लागतं आणि शिरूनसुद्धा त्याच्यामध्ये फायदा आता दिसायला लागलेला आहे आपल्याला, जे काही भाऊंच्या स्वरूपात आपल्याला लक्षात येतं आहे. त्यांच्या मालाची गुणवत्तासुद्धा वाढली, विहिरीला पाणीसुद्धा वाढलं आणि झालेला जो खर्च आहे हा खर्च कमी व्हायला लागलेला आहे आणि उत्पन्न वाढायला लागलेलं आहे. ही फार महत्त्वाची गोष्ट या व्हिडिओमधून आपल्या लक्षात आली असेल. तर फार चांगली माहिती आपल्याला भाऊंनी उपलब्ध करून दिली. त्यांचं पुन्हा एकदा मला तुम्हाला जर भेट द्यायची असेल तर तुमचं एकदा परिचय म्हणजे तुमचं नाव, गाव आणि मोबाईल नंबर नक्कीच सांगा.
माझं नाव गोविंद भागाजी लाखे, राहणार बाजार वायगाव, तालुका बदनापूर, जिल्हा जालना. माझा मोबाईल नंबर 8975863868 याप्रमाणे आहे. कोणाला जर समजा माहिती जर मिळवायची जर असेल तर तुम्ही कधीही फोन करू शकता, तात्काळ तुम्हाला त्या फोनवर माहिती मिळेल. आणि कोणताही आमचा SRT धारक असेल त्यांच्यामार्फत जरी तुम्ही जर फोन केला तरी तो हे तुम्हाला तात्काळ मदत करेल. आज लाखो लोक SRTमध्ये जोडलेले आहे. कोणत्या इतक्या लोकांपैकी कोण्या व्यक्तीला जर तुम्ही जर फोन केला तरी तो तुम्हाला तात्काळ उपलब्ध होईल.
नक्कीच नक्कीच. तर आपली शेती आपली प्रयोगशाळा सर्वांच्या वतीने मी त्यांचे धन्यवाद मानतो. त्यांच्या येणाऱ्या पुढच्या पिकासाठी, आता ते पीक घेत नव्हते पण आता यावर्षी घेणार आहेत, त्यांना आपण शुभेच्छा देऊ आणि थांबू. सर्वांना पुन्हा एकदा रामराम. हो, रामराम.
राम राम, नमस्कार, नमस्कार.